अलीकडे इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि समाज माध्यमांचं प्रस्थ मोठ्या प्रमाणात वाढत असलं तरी देखील मुद्रित माध्यमावरील लोकांची विश्वासार्हता तसूभरही कमी झालेली नाहीये. यापुढील काळात देखील मुद्रित माध्यमांचं महत्त्व कायम राहील असा विश्वास जिल्हा सरकारी वकील बाबासाहेब इंगळे पाटील यांनी व्यक्त केला आहे. जालना जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीनं पत्रकार भवनामध्ये दर्पण दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी मार्गदर्शन करताना जिल्हा सरकारी वकील इंगळे पाटील हे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा पत्रकार संघाचे ज्येष्ठ मार्गदर्शक अब्दुल हाफिज हे होते. यावेळी व्यासपीठावर जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल चव्हाण, ज्येष्ठ पत्रकार भरत धपाटे, पत्रकार संघाचे अध्यक्ष फकीरा देशमुख, किशोर आगळे, विनायक दहातोंडे, अक्षयकुमार यादव आदींची प्रामुख्यानं उपस्थिती होती. यावेळी बोलताना जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट इंगळे पाटील म्हणाले की अलीकडच्या काळात इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि समाज माध्यमांचा प्रचंड वापर वाढला आहे. त्यामुळं मुद्रित माध्यमांच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे. मात्र समाज माध्यमांचा कितीही वापर झाला तरी मुद्रित माध्यमांचे आणि वृत्तपत्रांचे महत्त्व कधीही कमी होणार नाही. समाजाचा विश्वास कायम राहण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करण्याची गरज आहे. जालना जिल्ह्यातील पत्रकारांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी सर्व पत्रकारांनी एकजुटीनं लढा उभारून आवाज उठवावा असंही आवाहन अब्दुल हाफिज यांनी केलं आहे.
त्यांनी 6 तारीख 6 जानेवारी हा पत्रकारांचा एक सण हा असा MAHARASHTRA मध्ये मानला जातो. आणि मागचा काळ जर आपण बघितला तर काही मोजके संघटना या क्षेत्रामध्ये काम करायचे आणि एक ठसा त्यांनी या MAHARASHTRA मध्ये उमटलेला होता. आज आपण पत्रकारितामध्ये बघतोय की किती प्रकारे आता संघटना निर्माण झालेल्या आहेत आणि त्यामुळे काय झालं की प्रशासनामध्ये किंवा पॉलिटिकल क्षेत्रामध्ये या पत्रकारांचं काय अस्तित्व जसं टिकलं पाहिजे होतं तसं आपण राहिलेलं नाही. मी बऱ्याचदा ब्युरोक्रेटशी बोलतोय, त्यांच्याशी भेट घेतोय, ते गप्पा शप्पा आमचे होतात सर. ते म्हणताय की मागचा काळ बघा की एक लेखणी जे पत्रकारिता ज्याला म्हणत होतो की एखादी बातमी आली तर त्याची गंभीरता किती होती, आज ते गंभीरता राहिलेली नाही. कितीही आपण बातम्या लिहा परंतु त्याचा आज आपण सर्व आज हा दर्पण दिन ज्यांनी दर्पण काढला होता बाळशास्त्री जांभेकरांनी की यासाठी की जे गोरगरिबांचे प्रश्न आहेत, शोध पत्रकारिता आहे, आज पेट पत्रकारिता झालेली आहे आणि त्यामुळे या इलेक्ट्रॉनिक्स चॅनल माध्यमातून जे पत्रकारिता सुरू झाली मागच्या काय 8, 10, 15 वर्षापासून फार घातक आहे. आज पण लोकांचा प्रिंट मीडियावर विश्वास आहे आणि लोक प्रिंट मीडिया वाचतात, त्याच्यावर विश्वास ठेवतात. आज या दिवशी आपण एवढाच निर्धार करू की येणाऱ्या काळामध्ये आपली पत्रकारिता हे सांभाळली पाहिजे आणि या पत्रकारिताच्या माध्यमातून गोरगरिबांचे प्रश्न नेहमीच आपण हाताळले पाहिजे आणि संघटनामध्ये एकजुटी असली तरी आपण काय करू शकतो आणि जर आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये गेलो तर त्याचा परिणाम आपण बघितलेला आहे की आज आपली अवस्था काय आली. या प्रसंगी एवढंच सांगतो की पत्रकारांचे जे प्रश्न आहे ते मार्गी लावण्यासाठी मराठी पत्रकार परिषदेचे आमचे नेते सन्माननीय SM Deshmukh हे MAHARASHTRA मध्ये काम करत आहे आणि ते त्यासाठी त्यांच्या वरच्या लेवलवर सुद्धा चांगला एक प्रभाव आहे आणि शासन कोणाचाही असो पण मराठी पत्रकार परिषदेला एक आपला मान सन्मान आहे, यापुढेही ते राहील असा मला विश्वास आहे.
दिवस पाळतो. तर 1832 ला ज्यावेळेस ही सुरुवात झाली होती आणि आज आपण ज्यावेळेस 21व 22व शतक म्हणतो त्यावेळेस आपण कुठे खूप मागे आहे मला असं सांगावं लागतं. पेपर सुरू करणं सोपं आहे, पण ते चालवणं, जाहिरातदार, छपाई करणं, वितरण आणि हे सगळ्यात अवघड गोष्टी आहेत. त्यामुळे ह्या पत्रकारितेमध्ये येते वेळेस लोक खूप आवडीने येतात, पण एका झटक्यानिशी बाहेर पडतात. मोठमोठे ब्रँडचे पेपर आहेत. आज पहिल्यांदा पेपरचा आत्मा हा संपादक म्हणून राहत होता. आज जर सगळे पेपर पाहिले तर त्याचं पहिलं पेपर पानच हे जाहिरात असतं. कधी कधी मोठमोठे पेपर ज्यावेळेस आपण घेतो हातात तर त्याचं पहिलं पानच जाहिरातीचं असतं आणि बातमी नंतर असते. जर हे उलट चक्र फिरत आहे आणि राजकारणी लोकांच्या ज्या दावणीला 14 स्तंभ आज आहेच, हे काही मी काय नाकारत नाही, स्पष्ट बोलतो, तरी आपण यासाठी वाचलेलो आहोत की इलेक्ट्रॉनिक मीडिया सुरू असताना सुद्धा लोक आज वाचन करतात, म्हणून त्यांचे आभार म्हणून आपण कुठेतरी टिकलेलो आहोत. मग हे त्यांचे आभार आपण व्यक्त करते वेळेस एखादा 70 वर्षाचा ज्यावेळेस व्यक्ती पेपर वाचतो त्याला वेळ जात म्हणून असतो, पण तो वाचून मैदानामध्ये उतरू शकत नाही. पण नवीन मुलगा ज्यावेळेस वाचून मैदानात उतरल त्यासाठी आपल्या लिखाण ही बोथट झालेली. राजकारणी लोकांच्या शिवाय आपण पत्रकारिता करू शकत नाही. पण ठीक आहे, याच्यामध्ये बदल करा. 5 वर्षाला निवडणूक आहे, इलेक्शनच्या पुरतं त्यांच्या जाहिराती घेऊन छापा. पण लोकांना अपेक्षित काय, समजा नूतन वसाहतचा रोड चालू आहे, तिथलं अतिक्रमण निघलं पाहिजे, तहसील ऑफिसमध्ये कोणी बसत नाही, लोकांना हे अपेक्षित आहे, राशन वेळेवर कोणाला भेटत नाही ते अपेक्षा आहे, पोलीस स्टेशनला कोणी तक्रार घेत नाही, लोकांना ह्या अपेक्षित बातम्या आहेत. पण तसं होत नाही. बोलण्यासाठी खूप आहे आणि कृती करण्याला खूप अवघड आहे. त्याच्यामुळे बोलून आपण विसरलं नाही पाहिजे. मला आज इथं बोलवलं त्याबद्दल मी हाफिज साहेबांचे व सगळ्या पत्रकारांचे आभार मानतो.
प्रतिनिधी Nazim Maniyar, NTV news, Jalna.